बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण अजूनही सबस्क्राईब केला नसाल तर तुम्हा सर्वांना नम्र विनंती, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करून या माध्यमाला मोठं जरूर करावं. आपल्या शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मोठं करावं ही नम्र विनंती करतो. काल सूरज चव्हाणांची, शिवसेना सचिव सूरज चव्हाणांची मुंबई हायकोर्टाने जामीन मंजूर करून 1 लाखाच्या वैयक्तिक जात मुचलक्यावर, 1 लाखाच्या वैयक्तिक बॉन्डवर हा जामीन मंजूर करून त्यांची सुटका केली. जवळपास एक वर्षानंतर म्हणजे 17 जानेवारी 2024 ते आज 5 फेब्रुवारी 2025 एवढ्या वर्षभरानंतर त्यांची मुंबई मध्यवर्ती कारागृहातून तुम्ही पाहिलं असाल काल सुटका झाली. बरं, हा सगळा प्रकार काय होता अगदी थोडक्यात तुम्हा सर्वांच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करतो आणि कशा प्रकारे सरकारांचा, पदांचा, संस्थांचा, प्रशासनाचा वापर करून शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना कशा प्रकारे हे दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे जर इकडे असाल तर तुम्हाला जेल नाही. तुम्हाला आजही ते रवींद्र वायकराचं ते स्टेटमेंट तुम्हाला आठवत असेल. माझ्यासमोर दोन पर्याय होते, एक होता जेलचा आणि एक होता शिंदे गटाचा. तर मला शिंदे गटाचा पर्याय हा योग्य पर्याय वाटला, नाहीतर मला जेलमध्ये जावं लागलं असतं. तुम्हाला आठवत असेल रवींद्र वायकरांचं ते स्टेटमेंट, आणि तेच स्टेटमेंट इथे देखील होतं. माझ्यासमोर दोन पर्याय आहेत, एक आहे जेलचा आणि एक आहे तुरुंगाचा. हाच पर्याय होता सूरज चव्हाणांच्या पुढे, त्यांनी जेल पत्करलं. हाच पर्याय होता संजय राऊत साहेबांच्या पुढे, शिवसेना नेते संजय राऊत साहेबांच्या पुढे, एक वेळ जेल नाहीतर शिंदे गट, त्यांनी जेल पत्करलं. हाच पर्याय होता अद्वय हिरेंच्या पुढे, जेल नाहीतर शिंदे गट, त्यांनी जेल पत्करलं. विचार करा, मला खरंच या सगळ्या शिवसेनेच्या हिऱ्यांचा आणि यात जर एक नाव आणखी टाकायचं झालं तर शिवसेनेच्या रणरागिणी मुंबईच्या माजी महापौर किशोरीताई पेडणेकरांचं देखील टाकावं लागेल. त्यांनाही इतकं त्या महिलेला फक्त मुंबईची महापौर आमच्याकडे कशी काय येत नाही बुवा, एवढ्या मोठ्या सत्ता आमच्याकडे असताना, एवढं सगळं प्रशासन आमच्या बाजूने असताना ही मुंबईची माजी महापौर, ही रणरागिणी, ही शिवसेनेची वाघीण, ही बाळासाहेबांची बछडी ही कशी काय आमच्याकडे येत नाही बरं? या सगळ्यांमध्ये तिला इतका सतवण्याचा प्रयत्न झाला पण सगळ्यांना पुरून उरली. मुंबईच्या माजी महापौर किशोरीताई पेडणेकरांचं नाव याच्यामध्ये म्हणजे आदरानेच घ्यावं लागेल.
हा सगळा प्रकार काय होता पहा शिवसैनिकांनो. आता सूरज चव्हाण, विचार करा, त्यावेळेस किरीट सोमय्याने या कथित, मला खरं तर मीडियाचे देखील या व्हिडिओच्या सुरुवातीलाच आभार मानायचे आहेत. TV9 असेल, ABP माझा असेल, अनेक मीडियांनी ह्या घोटाळ्याविषयी बोलताना कथित हा शब्द वापरलेला आहे. आता कथित या शब्दाचा अनेक अर्थ लागतात खरं पाहायला गेलं तर, पण कथितचा जो खरा अर्थ आहे, झालाय की नाही झालाय हे माहीत नाही, पण अशा प्रकारचा एक घोटाळा उभा करून, अशा प्रकारचा घोटाळा उभा करून आपल्या संस्था, आपल्या सत्ता, आपलं प्रशासन यांचा वापर करून आपल्या पद्धतीने तपास दाखवून इतर पक्षांच्या म्हणजे विरोधातल्या पक्षांच्या नेत्यांचा अशा प्रकारे तपास करून त्यांना कायद्याच्या चौकटीत अडकवायचा प्रयत्न करण्याचा एक पुरेपूर प्रयत्न आपण सर्वांनी पाहिला. आज किरीट सोमय्या कुठे? आज किरीट सोमय्याचं ह्याच्याविषयी मत काय आहे बरं? बरं, किरीट सोमय्यांनी ज्या वेळेस या घोटाळ्याचे आरोप केले होते, खिचडी घोटाळा, खिचडी घोटाळा काय आहे, कशाबद्दल किरीट सोमय्या म्हणत होता, हे सगळं तुम्हा सर्वांसमोर सांगेल. पण त्यावेळेस त्या नावांच्या यादीमध्ये सूरज चव्हाणांच्या बरोबर टॉप मधली जी काही नावं होती ना, टॉप म्हणजे सूरज चव्हाण टॉप मध्ये सुद्धा नव्हते, टॉप मधली सारी नावं आज कुठल्या टोळीमध्ये आहेत, कुठल्या गटामध्ये आहेत, हे आम्ही सांगायचं का आता इथे खुल्यामध्ये? मग ही नावं आज टोळीमध्ये स्थिरावली असल्यामुळे, टोळीमध्ये गेली असल्यामुळे आज ह्या नावांची कुठेही चर्चा नाही. अगदी सुंदर सुंदर नावं आहेत टोळीमध्ये, अगदी स्टेजवर पहिल्या रांगेत बसतात ही टोळीमधली नावं. मग आज टोळीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला म्हणजे बघा आता इतर मोठ्या नेत्यांचं तर सोडूनच द्या, अगदी तुम्ही ते लेटर बॉम्ब पाहिले असतील, साहेब यांच्यासोबत जुळवून घ्या नाहीतर आमचं काही खरं नाही. हे सगळ्यात पहिलं लेटर पाठवणारे कोण होते माहिती आहे ना तुम्हाला? त्यानंतर गवळी असतील, त्यानंतर यामिनी जाधव, या सगळ्यांची नावं त्यावेळेस किरीट सोमय्यांनी घेतली होती. एक नेता सोडला नव्हता, पण आज सारे नेते स्थिरावले आहेत. विचार करा कशासाठी हा सारा उठाव दाखवण्यात आला. बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार, हे सारं केलं गेलं होतं स्वतःची चामडी वाचवण्यासाठी. ही स्वतःचीच चामडी वाचवली गेली, नाहीतर आज यांनी सत्तांचा वापर करून यांना जेलमध्ये ठेवलं असतं. म्हणजे तो लढवय्यांचा बाणा संपलाच. अरे ह्या संस्था, सत्ता, पद ही विशिष्ट सरकार असतील तोपर्यंत चालतील, सरकार गेल्यानंतर हे सारं जाईल, त्यावेळेस तुमची चामडी कोण वाचवणार? कारण मला अजूनही सूरज चव्हाणांच्या पत्नीचं ते स्टेटमेंट आठवतं, आम्ही हे सारं आमच्या हृदयात ठेवलेलं आहे, आम्ही हे सारं विसरणार नाही. खरंच कथित घोटाळा, कथित घोटाळा काय आहे हे हो?
कोविडच्या काळामध्ये कोविड सेंटर्सच्या आतमध्ये जी रुग्णांना असेल, रुग्णांच्या नातेवाईकांना असेल, पोलीस प्रशासनाला असेल किंवा महानगरपालिकेच्या स्टाफसाठी असेल, जो जो तिथे बसेल त्या कोविड सेंटर्सच्या आतमध्ये, कोविड सेंटर्सच्या ड्युटीवर, त्या सगळ्यांना खायला एक खिचडी केली गेली होती त्यावेळेस. कारण खिचडी ही असं अन्न होतं की ते जवळपास लवकर खराब होत नाही. लक्षात घ्या, ते लवकर पटकन खराब होत नाही. त्यामुळे कमीत कमी 4, 5, 6, 7, 8 तास ते टिकेल अशा प्रकारचं खिचडी नावाचं अन्न आपण मुंबई महानगरपालिका स्वतः पुरवत होती. आणि ही खिचडी म्हणजे याचा घोटाळा किती रुपयांचा आहे माहितीये तुम्हाला? हा घोटाळा म्हणजे 4 महिन्यात 4 कोटीची खिचडी वाटली गेली. याच्यामध्ये वजन 150 ग्रॅम होतं की 175 ग्रॅम होतं? आरोप बघा बरं का कशा प्रकारचे. वजन 150 ग्रॅम होतं की 175 ग्रॅम होतं की 200 ग्रॅम होतं? खिचडी 4 महिन्यात 4 म्हणजे 4 महिन्यात 4 कोटीची खिचडी कशी वाटली गेली? कुणा कुणाला वाटली गेली? पाकिटं किती होती? पाकिटांच्या संख्येमध्ये काही तफावत आहे का? आज मुंबईमध्ये करोडो पाकिटं वाटली गेली, करोडो पाकिटं. आणि त्याच्यामध्ये सूरज चव्हाणांच्या खात्यावर 37 लाख रुपये कुठून आले? खात्यावर एखाद्याला घोटाळा करायचा आहे, तो पैसे खात्यावर घेऊन बसेल का? आणि केवढी मोठी ती रक्कम, 37 लाख रुपयांची रकमेला रक्कम 1 रुपयाची असो, चाराण्याची असो, नाहीतर 37 लाख रुपयांची रक्कम रक्कम असते. पण विचार करा, 37 लाख रुपयांची रक्कम खात्यावर घेऊन बसून एखादा घोटाळेबाज घोटाळा करतो का? मला नवल वाटतं यांच्या ह्या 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 भाग, हा भाग आहे किती मला माहित नाही, या भागाचं नवल वाटतं मला. 37 लाख रुपयांचा घोटाळा आणि सूरज चव्हाण जवळपास वर्ष, आणि या वर्षभराच्या काळामध्ये जे जे पुरावे सादर करायचे असतात, कारण आरोप सिद्धता झालेली नाहीये तिथे कुठेही, अजूनही सांगतो, आजही यांनी जेवढे आरोप शिवसेनेच्या नेत्यांवर केले, एक जणही एकही माईचा लाल ते आरोप सिद्ध करू शकला नाही. आज त्यांना शेवटी जामीन मंजूर केव्हा होतो हो? त्या आरोपांमध्ये जे केलेले आरोप आहेत ते सिद्ध करण्यासाठी लागलेला वेळ हा जास्त असतो किंवा लागलेल्या वेळामध्ये कुठलेही प्रबळ असे पुरावे दाखल करता येत नाहीत, त्यावेळेस जामीन हा मंजूर होत असतो. मग विचार करा, ह्या वर्षभराची किंमत कुणी भरून द्यायची? ह्या व्यक्तीने आपल्या आयुष्याचा एक वर्षाचा काळ त्या मध्यवर्ती कारागृहात, मुंबई मध्यवर्ती कारागृहात घातला, तो कोणी भरून द्यायचा? त्याच्या परिवाराने त्या एक वर्षाच्या काळात जे जे सहन केलं ते कोणी भरून द्यायचं? आज तुम्ही विचार करा, कोविडच्या काळामध्ये तुम्हाला जर आठवत असेल, म्हणजे किशोरीताईंवर मृतांच्या ज्या प्लास्टिकच्या बॅगा असतात, मृतांची शव भरण्याच्या बॅगा, तो घोटाळा केल्याचा आरोप केला. चढ्या दराने विकत घेतले म्हणे, चढ्या दराने. खरं तर मला कीव येते, ज्यांच्या हातामध्ये त्यावेळेस मुंबई महानगरपालिकेची स्थायी समिती होती, विचार करा ती माणसं आज कुणाकडे आहेत? स्थायी समितीचे ज्या चाव्या ज्यांच्याकडे होत्या ती माणसं आज कुणाकडे आहेत?
विचार करा ह्या गोष्टी. मग खऱ्या अर्थाने आरोप कुणावर लावायला पाहिजे होते जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या? बरं बरं दुसरी गोष्ट अशी, त्यावेळेस प्रशासकाच्या हातात पाहायला गेलं तर सर्व काही होतं. तोही काळ प्रशासकांचा होता. 2017 ते म्हणजे विचार करा, त्याच्यानंतर महापालिकेमध्ये निवडणुका झालेल्या नाहीत, आजतागायत निवडणुका नाहीत. बरं, त्यावेळेस एक कायदा लागू होता, सबंध देशभर तो कायदा लागू होता. कायदा असा होता, एपिडेमिक ऍक्ट ज्याला म्हणतात, ज्याच्यामध्ये म्हणजे महामारीच्या काळामधला हा कायदा. हे कायदे फार क्वचित लागले जातात, कारण महामाऱ्या काय रोज रोज येत नसतात ना. महामाऱ्या जाऊन काय म्हणजे एक जमाना झाला असेल, गोवर असेल, कांजण्या असतील किंवा इतर प्लेग वगैरेच्या लेप्टोच्या साथी असतील, पण आता तो जमाना राहिला नाही. पण कोविड हे सगळ्यांमध्ये एक एक्सेप्शन होतं. ही एक असर्वसाधारण परिस्थिती होती. या काळामध्ये तो महामारी कायदा यासाठी लावला गेला होता. त्या काळामध्ये माणसांचे श्वास जगवण्यासाठी किंबहुना माणसं जगवण्यासाठी जे जे शक्य आहे ते सारं करा. हा आदेश कुणाचा होता? हा आदेश केंद्राचा होता. माणसं जगवण्यासाठी जे जे शक्य आहे, मग त्यासाठी तुम्ही टेंडरची वाट बघत बसायची गरज नाही. हा आदेश सर्वत्र देशभर लागू होता. देशातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा किंबहुना राज्य शासनांना सुद्धा ते आदेश लागू होते. मग हेच आदेश नागपूर महानगरपालिकेलाही होते, हेच आदेश सुरत महानगरपालिकेला होते, हेच आदेश बडोदा महानगरपालिकेलाही होते, हेच आदेश अहमदाबाद महानगरपालिकेलाही होते आणि हेच आदेश उत्तर प्रदेशातल्या साऱ्या महानगरपालिकांना होते. मग त्यावेळेस कुणी काय चढ्या दराने घेतलं? बघा, पहिली गोष्ट, तो काळ असा होता ज्या काळामध्ये 2 रुपयाची मेथीची जोडी 25 रुपयांना विकलेली आपण पाहिली किंवा विकत घेताना आपण पाहिलेली आहे. तो काळ असा होता, 100 रुपयांचा N95 mask त्यावेळेस 800-800 रुपयांना पोहोचला होता. तो काळ असा होता ज्या काळात सॅनिटायझरची एवढीशी एखादी बाटली आपण जवळपास 200-200, 300-300 रुपयांना विकत घेताना आपण घेतली ती, कारण तो काळच तसा होता. त्या काळात ठेकेदारांनी आपले चढ्या दराने आपले दर वाढवून ठेवले होते, हे आपण सर्वांनी पाहिलं. मग आता मला सांगा, त्या काळामध्ये ज्या मिळणाऱ्या त्या पॉलिथिन बॅग होत्या त्याच्यावर कुठलाही कंट्रोल नव्हता. जर घ्यायचंय तर घ्या, नाहीतर घेऊ नका. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्यांवर केंद्राचे ते या सगळ्या म्हणजे केंद्राने ते नियम किंवा त्यांचे दर जे असतील ते स्थिर करण्याचा कुठलाही कायदा ह्यांच्यावर लागू केला नव्हता. जसं नंतर तुम्ही पाहिलं असाल, N95 मास्कवर असेल किंवा सॅनिटायझर असतील किंवा रेमडेसिवीर असेल, या सगळ्यांवर नंतर कंट्रोल करायला सुरुवात केली. एक एक रेमडेसिवीर तुम्ही मला सांगायचं, 2,500ची, 2,000ची ती काचेची बाटली घ्यायला आपण जवळजवळ 40-40 हजार मोजलेले आहेत. मग हा घोटाळा कुणी केला?
ह्या सगळ्या घोटाळ्याचे आरोप आपण केंद्रावर ठेवायचे की नाही ठेवायचे? त्यावेळेस लोकांनी 40-40 हजार गुणिले 6-6 बाटल्या, बरं एका परिवारात जर 4-4 5-5 पेशंट असतील तर 40 गुणिले 6 म्हणजे जवळपास 2-2 लाख एका पेशंटसाठी आणि 8-8 लाख 4 पेशंटसाठी मोजले गेले. त्यातही मुंबई महानगरपालिकेने किंवा महाराष्ट्र शासनाने किंबहुना ज्या प्रकारे कोविड सेंटरशी आणि मुंबईची लोकसंख्या जवळपास 1.5 कोटच्या आसपास, या 1.5 कोट लोकसंख्येला सामावणारे महानगरपालिकेने स्वतःच्या स्वखर्चातनं त्यावेळेस जम्बो कोविड सेंटर्स उभारले. त्याच्यामध्ये दिली गेलेली ही अन्नदानातली खिचडी हिच्यावर सुद्धा यांनी गालबोट लावले. हे की यांनी घोटाळे केले, घोटाळे केले, जे घोटाळे आजतागायत सिद्ध झाले नाही. मग ती पॉलिथिन बॅग चढ्या दराने विकत घेऊन त्यांनी, म्हणजे विचार करा, यांना हे सगळं डोकं कधी आलं? हे सगळं डोकं नंतर आलं का? तर त्या महापौर आमच्याकडे येत नाहीत. कुठलं कारण शोधू बरं? हे शोधू की हे शोधू, हे घेऊ की हे घेऊ, अशा प्रकारे एखादं कारण उभं करायचं, परिवाराला त्यांच्या सतवायचं, त्यांना सतवायचं. त्याच्यातून काय होणार? एखादी व्यक्ती थकणार, त्या कायदेशीर प्रक्रियांमध्ये वैतागणार आणि ती व्यक्ती शेवटी आमच्याकडे येणार. ह्या सगळ्या कारणात कुठे फिडाल ही पाप. मला ते जुनं गाणं या परिस्थितीवर अजूनही आठवतं, दिस येतील दिस जातील, भोग सरल सुख येईल. म्हणजे हे दिवस येतील, हे दिवस जातील, हे भोग सरेल आणि सुख येईल. काल मला वाटतं ज्यावेळेस सूरज चव्हाण ज्यावेळेस मातोश्रीवर गेले, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचं ते एक वाक्य होतं, सगळेच विकाऊ नसतात, कितीही संकटे आली तरी शरण जाऊन गद्दार होणारे सगळेच नसतात, संकटांचा सामना करणारे सूरज चव्हाणांसारखे लोक देखील असतात, शिवसैनिक, कडवट शिवसैनिक देखील असतात. काल आदित्य साहेबांनी स्वतः सूरज चव्हाणांच्या गाडीचं सारथ्य केलं, त्यांना मातोश्रीपर्यंत घेऊन गेले आणि त्यानंतर आमच्या वहिनी साहेब रश्मी वहिनीताईंनी त्यांचं औक्षण केलं. हे क्षण खरं तर शिवसैनिकांसाठी भावूक क्षण होते. असो, हे सगळे दिवस निघून जातील, हा सगळा काळही निघून जाईल. शिवसैनिकांनो, संघर्ष हा तुमच्या आमच्या पाचवीला पोचलेला आहे. संघर्षाशिवाय शिवसेना कधीही वाढलेली नाहीये. हे कालही आपण पाहिलं, आजही पाहतो आणि भविष्यातही आपण हेच पाहणार. आपला संघर्ष करायचा आहे. आपली आक्रमकता, आपला आक्रमक बाणा कुठेही कमी होऊ देऊ नका, कारण आक्रमकता हाच शिवसेनेचा प्राण आहे. मी पुनश्च सांगतो, आक्रमकता हाच शिवसेनेचा प्राण आहे. कुणालाही न घाबरणं, कुणाच्याही पुढे न झुकणं आणि कुणालाही म्हणजे बघा, घाबरला तो शिवसैनिक नाही, ज्याच्या मनात डर तो शिवसैनिक नाही. अरेला कारे करायचं नसतं, शिवसैनिक अरेला कारे काढत असतो. या लक्षात ठेवा, या गोष्टी लक्षात ठेवा. मी बोलेल या सर्वांविषयी पुन्हा पुढच्या व्हिडिओत काहीतरी बोलेल, पण तुर्तास पुनश्च सूरज चव्हाण साहेबांचे आभार मानतो. असेच शिवसेनेच्या पाठीशी ठाम राहा. महाराष्ट्रातला करोडो शिवसैनिक तुमच्या पाठीशी ठाम उभा राहील, इतकंच सांगतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिक, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.